Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
निवडणूक खर्च निरीक्षक श्री त्रिपाठी यांची जिल्हा माध्यम कक्षास भेट. रायगड लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 32 रायगड लोकसभा मतदारसंघासाठी नियुक्त निवडणूक खर्च निरीक्षक धीरेंद्रमणी त्रिपाठी यांनी जिल्हा माध्यम कक्षात भेट देऊन जिल्हा माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीच्या कामकाजाचा आढावा घेतला. जिल्हा माध्यम कक्षातून जिल्हा निवडणूक प्रशासनाच्या वतीने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक संबंधी प्रसार माध्यम व वृत्तपत्र प्रतिनिधी यांच्याशी समन्वय राखला जात आहे. यासाठी माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आली असून उमेदवारांच्या प्रचार जाहिराती यांचे प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही केली जाते. यासह निवडणुकीची मतदान जागृतीसाठी विविध उपक्रमांच्या प्रसिद्धीमध्ये या पक्षाचा सहभाग आहे आदी बाबतची माहिती जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे यांनी यावेळी दिली आहे. श्री त्रिपाठी यांनी माध्यम कक्षातील इलेक्ट्रॉनिक मीडिया सेल, समाज माध्यमद्वारे प्रसिद्धी तसेच विविध दैनंदिन अहवाल याबाबत पाहणी केली. निवडणूक निरीक्षक श्री त्रिपाठी यांनी सोशल मीडियावर विशेष लक्ष देण्याचे निर्देश देखील यावेळी दिले आहे. तसेच पेड न्यूज बाबत अधिक दक्ष राहावे, उमेदवाराच्या प्रचारावर आणि प्रसिद्धी साहित्यावर होणारा खर्च पथकाला विहित नमुन्यात सादर करावा, असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी स्नेहा उबाळे, खर्च पथक प्रमुख राहुल कदम, जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, माहिती अधिकारी किरण वाघ आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.